बीड विधानसभा मतदारसंघातील बीड म बीड जिल्ह्यातील जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्याचे आता आणखीन काही अ, फेरी दरम्यानचे अपडेट्स आले. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये आता संदीप क्षीरसागर हे नऊ हजार दोनशे एकोणचाळीस मतांनी आघाडीवर आल्याचं चित्र देखील पाहायला मिळतंय. त्याचबरोबर परळी विधानसभा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे हे आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. छप्पन हजार आठशे नव्याण्णव मतांची आघाडी आहे ते धनंजय मुंडेंना मिळालेली आहे. त्याचबरोबर आष्टी विधानसभा मतदारसंघातून एकोणतीस हजार चारशे तेहतीस मतांची आघाडी जी आहे ते सुरेश धसांना मिळाल्याचं पाहायला मिळतं. मात्र परळीमध्ये पाहायला गेलं तर प जे बूथ केंद्रावर अ, जो गोंधळ झाला होता या गोंधळाचं चित्र जे आहे ते वेगळं पाहायला मिळालं होतं. यावरून जे आहे ते परळीमधील पोलीस प्रशासन हे पूर्णपणे सज्ज झाले. रासपचे नेते ज्यांनी राजाभाऊ फड यांनी शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला होता त्यांच्या या संपर्क कार्यालयाच्या बाहेर जर पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाचा मोठा बंदोबस्त देखील पाहायला मिळतो. त्याचबरोबर गेवराई विधानसभा मतदारसंघातील चौदाव्या फेरी दरम्यानचे देखील अपडेट समोर आले. चौदाव्या फेरीमध्ये विजयसिंह पंडित हे वीस हजार सातशे पंचवीस मतांनी आघाडीवर असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि संदीप क्षीरसागर एकीकडे पाहायला गेलं तर सकाळच्या दरम्यान योगेश क्षीरसागर हे आघाडीवर होते, मात्र आता संदीप क्षीरसागर हे आघाडीवर असल्याचं देखील पाहायला मिळतं. त्याचबरोबर केज विधानसभा मतदारसंघातील आता अकराव्या फेरी दरम्यान मात्र नमिता मुंदडा ह्या आघाडीवर गेल्याचं देखील पाहायला मिळतंय. नमिता मुंदडा ह्या तीन हजार आठशे एकोणसाठ मतांनी आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर माजलगाव अ, विधानसभा मतदारसंघातील दहाव्या फेरी दरम्यान मोहन जगताप हे पाच हजार सातशे चाळीस मतांनी आघाडीवर असल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर या आता सध्याच्या फेरी दरम्यानचे अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतात. मात्र शरदचंद्र पवार पक्षाचे काही परळी विधानसभा मतदारसंघातले जे काही नेते मंडळी आहेत, सुदामती बुट्टे असतील, त्याचबरोबर राजाभाऊ फड असतील, यांच्या घराच्या बाहेर जर पाहायला गेलं तर मोठा पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त देखील पाहायला मिळतो. कारण की एकीकडे पाहायला गेलं तर अ, परळीमध्ये जो राडा झाला होता या राड्यावरून जे आहे ते पोलीस प्रशासन ॲक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं देखील पाहायला मिळतं. मात्र आणखीन काय अपडेट्स आपल्याला मिळतील का फेरी दरम्यानचे हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडेंचा गड हा गड हा ढासळणार का, धनंजय मुंडे हे गड राखणार, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे की बजरंग सोनवणेंची सरशी बीड जिल्ह्यामध्ये होणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.